नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावराग कांद्याच्या एकूण एक लाख सहा हजार सहाशे सहासष्ट कांदा गोन्यांची ही दाखल झाली होती तर लाल कांद्याच्या एकूण चारशे पन्नास कांदा गोण्यांची आज ही दाखल झाली होती गावरा कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरांग कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे गावरा कांदे सहाशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे पन्नास रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे तीनशे पन्नास रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा एकशे पन्नास रुपयांपासून तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर नेवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान